पुढे जाऊन महाराज म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, मला त्यांची सेवा घडू द्या, तरी माझ्या दैवा पार नाही. आणि बघा, सप्ताह म्हणजे हे देवाच्या सेवेचं, देवाची सेवा करण्याचं साधन आहे. सप्ताह म्हणजे काय? ही कुणाची काय एखाद्या व्यक्तीची सेवा आहे का? हे कुठल्या सरपंचाची सेवा आहे का? कुठल्या आमदाराची सेवा आहे का? नाही, नाही. ही सेवा कुणाची आहे? माझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याची आहे, ह्या जगाच्या निर्मात्याची आहे. मग सेवेमध्ये काय प्रकार असतो का हो? एक नंबर सेवा, दोन नंबर सेवा, सेवा ही सेवाच आहे. बघा, काही जण या ठिकाणी सकाळी हा मठ झाडण्याचं काम करत असतील, काही पत्रावळ्या वाटण्याचं काम करत असतील, काही त्या ठिकाणी रांगोळी काढण्याचं मुली.